हायवेवर जबरदस्त गर्दी झालेली आहे, बघू शकता. पूर्ण गाड्यांची रांग लागली. व्हिडिओचा दुसरा भाग बघताय तुम्ही. एक लोकांनी तर रस्त्यावर अतिक्रमण करायला चालू केलेलं आहे. त्यांना वाटतं का एवढ्या पुढं घेतल्यावर गाड्या कशा जाणार आहे. म्हातारी बघा आता, म्हणजे इथं दुकान लावायचं चाललंय, रस्त्यावर उभा आहे. यांनी जर असं पुढं दुकान लावली तर मागच्याचं गिरायक होणार आणि पुढं दुकान लावली तर रस्त्यावर गाड्या जाणार कुठनं, बघू शकताय. आता जत्रा बऱ्यापैकी जवळपास भरण्याची सुरुवातच झाली म्हटलं पाहिजे. एवढं क्राऊड आहे म्हणजे भरली आता जमाय. आलायच ट्रक आलाच. मी साईडला घेतो नाही तर मला ओढून घेऊन जाईल तसा ट्रक. मिसळ इकडं समजा पाणीपुरी, भेळ, ओली भेळ, सांगली भेळ, राडाच केलाय नाच कळच. गा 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 गा. आणि विषय म्हणजे माग लांब आहे, तिथे पाळणा आहे, तिकडं आपण काय जाणार नाही. आणि इथं पानाचा गाडा लावलेला दिसतोय, बघू शकता. इथे एक टॅटोवाला आहे, मागाशी एक बघितला दुसरा. आणि मॅक्सिमम सर्व लहान मुलाची खेळण्याचीच दुकान आहेत तसं म्हणलं तर, कारण की यात्रेत काय खायचं आणि खेळायचंच. बारक्यापणी बसून आपली यात्रा जसं देवाला जाऊन आलं का परत लेडीज शॉपिंग बघू शकता. भरपूर 50 रुपये धमाका केला वाटतं ह्यांचा. जवळपास सर्वांचं मागं पुढं थोडंफार कमी जास्त सेमच रेट असतेच. पोरगी चालली रुसून, तिला काय घेतलं नाही वाटतं तिच्या मम्मीनं. बारके पोरासनी खेळायला घेऊन दिलं पाहिजे असं वाटतं. असो तर इकडं संपल्यात जमा आहे. दुकानं बिकानं थोडीफार राहिली झालीच नाही आता. बांगड्या बिंगड्या तिथे एक मोठा बोर्ड लावला आहे, तेवढा बघूया आणि हे ब्लॉग इथं थांबूया. जास्त काही बोलायसारखं नाही. तर झालीच माघारी गाडी फिरू. एवढ्या लांब आपण चालतो जवळजवळ. तुमचं जर कुठल्या गावचं, तुम्ही कुठल्या गावातून बघता ती पण सांगा आणि तुमच्या गावची यात्रा कधी असते ती पण कमेंट्स करून सांगा. बघू आपल्याला जमलं तर आपण तिकडे येऊन ब्लॉग काढू.